तो का समोर तुम्ही पाय आलात ना, तुमची सुरुवात चित्त दरवाजापासून झाली.
हम्म.
म्हणजे तुम्ही खालून आला असेल ना, खालचा रोड आंबोली रोड, तिथे वरती आला असेल तुम्हाला चित्त दरवाजा लागला असेल, नाणे दरवाजा आणि
हो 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 बरोबर. हो.
हा.
पायी मार्ग आहे. हिरकणी बुरुज पश्चिमेचं टोक, इथून एक गवलन हा समोर ही तटबंदी बांधलेली आहे आणि पायी येणारी आहेत.
आता लोक येत आहे कुठं येते खालचे?
तुम्ही याच मार्गाने वरती आलात,
हो, याच आलो.
हा, बरोबर.
हा इथून वरती आलात, तुमची गाडी तिथे पार्किंग असेल.
हो.
तर हे हिरकणी बुरुज एक आई म्हणजे पूर्वी गडावरती नियम होता किल्ल्याचा की एकदा नगरखान्यावर नगाऱ्या चौघडे वाजले की गडाचा महादरवाजा बंद केला जायचा. पण त्यावेळी महाराजांच्या परवानगीशिवाय मेन गेटच्या व्यतिरिक्त किल्ल्यात कोणाला वरती येणं नव्हतं आणि खाली वरून कोणाला खाली जाणं नव्हतं. पण तो दिवस इथला कोजागिरी पौर्णिमेचा मोठ्या उत्साहात साजरा केला जायचा. त्या हिराला गडावरती दूध दूध विकायला उशीर झाला. जसे नगरखान्यावर नगाऱ्या चौघड्या वाजले, गडाचा महादरवाजा बंद झाला. पण तो दिवस पौर्णिमेचा दिवस मोठ्या उत्साहात त्या आजही इथला साजरा केला जातो. पण त्या गवळीला दूध विकायला उशीर झाला. जसे नगरखान्यावर नगाऱ्या वाजले, महादरवाजा बंद झाला. हिराला खाली सोडलं नाही सेवकाने. त्या सेवकाचं नाव चांगोजी काटकर. हिरा सेवकाला विनंती करू लागली की मला खाली जाऊ दे, माझा तानावाला घरी रडत असेल. नाही हिरा, एकदा दरवाजा बंद झाला की राजांच्या आज्ञेशिवाय कोणाला खाली सोडता येत नाही, खाली कोणाला वरती घेता येत नाही. मी तुझी गडावर राहण्याची व्यवस्था करतो. पण जसा अंधार होऊ लागला पूर्ण गडाला बाराशे एकराला वरून वेढा मारला, कुठेच रस्ता मिळाला नाही. हिरा या टोकावरती आली, आपल्या पायातल्या मोजल्या दुधाचा भांड इथे काढलं आणि हिरा रात्रीच्या बारा वाजता या कड्यावरनं खाली बालासाठी उतरून निघून गेली. आता उतरून गेल्यावर दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे नगारखान्यावर नगरखान्यावर नगारे चौघडे वाजले, महादरवाजा उघडला आणि सेवक संग सांगोजी काटकर सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून त्या गवळणीची गेटवरती उभं राहून वाट बघत असतात की रात्री मी गवळण गडावर मुक्कामी ठेवलेली, ती अजून खाली उतरून का जात नाही, गवळण खाली गेली नाही. ती बातमी त्यांनी न लपवता ही बातमी त्यांनी राजांपर्यंत पोहोचवली. बातमी पूर्ण गडात पसरली. ज्या इंजिनियरने अवघा रायगड चौदा वर्षात तयार केला, हिरोजी इंदुलकर, ही बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचली. पुन्हा हिराचा शोध चालू झाला. शोध घेत असताना हिराच्या वस्तू या टोकावर सापडल्या. ती गवळण खाली उतरताना पडून गेली असावी म्हणून राजांनी दोन सरदार पाऊल वाटेने गडाच्या पायथ्याला मेन गेटपर्यंत पाठवले. हिरा तिथपर्यंत किल्ल्याच्या खाली हिरा सैनिक जेव्हा दोन सरदार आपल्या घराच्या दिशेने येते ते हिराने पाहिलं आणि हिरा खूप घाबरून गेलेला. माहीत होतं की मी राजांच्या परवानगीशिवाय या किल्ल्यावरून या टोकावरून मी खाली उतरले, मला महाराज पनिशमेंट शिक्षा काही ना काहीतरी करणार. तात्काळ हिराला वरती राजाने बोलावून धाडलं. नेमकी हिरा कोण आणि महाराज तिला शिक्षा काय करणार हे बघण्यासाठी राजदरबार गच्च भरला होता. आणि ज्या इंजिनियरने अवघा रायगड चौदा वर्षात तयार केला त्यांनाही दरबारात हजर केलं होतं. कारण जेव्हा चौदा वर्षात राजधानी उभी केली हिरोजींनी, तेव्हा हिरोजींनीच राजांना विच वचन दिलं होतं की राजा तुमच्या आज्ञेविना या गेटच्या व्यतिरिक्त या किल्ल्यात कोणी प्रवेश करेल तर फक्त हवा आणि वरून कोणी खाली उतरेल पावसाचं पाणी. असा रायगड आम्ही बुलंद आणि बेलात तयार केलाय. मग हिरोजी म्हणाले, हिरो राजा म्हणतात हिरोजी जर या कड्यावरनं स्त्री खाली उतरते इथून शत्रू किल्ल्यावरती कधी येऊन आक्रमण करू शकतो. म्हणजे जा हिरोजी, तो कडा तासा तटबंदी बांधा त्या बुरुजाला, या हिराचं नाव द्या हिरकणी बुरुज.
इतिहासामध्ये अमर झालं टोक, रायगडाचं पश्चिमेचं टोक हिरकणी बुरुज या नावाने ओळखायला लागलं. हिरावरनं कविता आहे, त्या कवितेमधून तुम्हाला हिरकणीचा जात धर्मगाव समजेल. कविता अशी हिरकणीची की रायगडावर राजधानी होती शिवछत्रपतींची, कथा सांगतो ऐका आता तेथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गाव तलाशी वालुसरे या नावाचे, राहत होते कुटुंब तेथे गरीब धनगर गवल्याचे. आई बायको तान्हा मुलगा कुटुंब होते छोटेसे, शोभत होते हिरणावत्या तडपदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा येत असे दूध घेऊनी, गडावरती चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, दही नाही आले तिच्या कधी सांज वेळ टलून गेली. सूर्यदेवता मावलता झाले बंद गडाचे दरवाजे, मनात भ्याली हिरा म्हणाली घरी बाल ताणे माझे, हात जोडून करी विनवणी म्हणे खाली जाऊ द्या मला. गडकरी म्हणती नाही आदण्या शिवरायांची आम्हाला. बालाची आठवे झाली माय माऊली विडी पिसी कडा उतरून धावता जाऊनी बालाला ती घेई कुशी. अतुलनीय धाडस पाहुणी महाराज स्तंभित झाले, साडी चोली हिरास देऊनी प्रेमी सन्मानित केले. कड्यावर त्या बुरुज बांधिला साक्ष आईच्या प्रेमाची, आणि कथा आजही ऐकू येते येथील हिरकणी बुरुजाची. म्हणजे एका आईचं मुलावर किती प्रेम होतं ते हिराने दाखवून दिलं. आणि भर दरबारात सभेमध्ये त्या इंजिनियरच्या हस्ते गौलिनीचा सत्कार केला हिराचा. कारण जेव्हा चौदा वर्षे त्या गडाचं बांधकाम पूर्ण झालं ते हिरोजीने त्यांना वचन दिलं होतं की राजा तुमच्या आज्ञेने किल्ला एंट्री करेल, फक्त हवाने वर-, वरून खाली उतरेल पावसाचं पाणी. मग हिरोजी तिने स्त्री खाली उतरते, शत्रू कठीण किल्ल्यावरती आक्रमण करू शकतो. तटबंदी बांधली, दोन तोफा ठेवल्या आणि या बुरुजाला नाव पडलं हिरकणीचा कडा म्हणून. आणि हे पूर्ण जावळी खोर आहे गडाच्या चारी बाजूनी, चारी बाजूनी सह्याद्री पर्वतरांग आहेत. मगाशी म्हटलं सुरुवातीला एकही डोंगर अटॅच नाही, ना-, ताशीव नॅचरल डोंगर आहेत गडाच्या चारी बाजूने. म्हणजे या जावली प्रांताचं आताच्या इतिहासकाराने वर्णन केलंय की या जावली प्रांत म्हणजे आता तोड तोड झालेली काही ठिकाणी गडाच्या पायथ्याला जंगल असं आहे की अस्वलाच्या केसामध्ये सोडलेली ऊस सापडेल, पण या खोऱ्यामध्ये सोडलेला पूर्वीचा बलाढ्य जर सोडला तो कधी शोधला कधी सापडू शकत नव्हता. सूर्याचं किरण जमिनीवर कधी पडत नव्हतं, एवढा घनदाट जावली प्रांत हा होता बघा. म्हणजे काही ठिकाणी गडाच्या पायथ्याला भवानीकडेच्या साईडला आहे, म्हणजे आजही सूर्याचं किरण जमिनीवरती पडत नाही. हे पूर्ण चारी बाजूने जावली खोर आहे त्या ठिकाणी. आणि समोर जिजाऊंचा वाडा न विकरा दिसतो का समोर वाडा परकोट दिसतो का समोर खाली गावाच्या पलीकडे दगडाचं बांधकाम का चौकोन मोठं, तो जिजाऊंचा वाडा नऊ एकरामध्ये.
हा
राजा आपल्या आईचं दर्शन टकमोटो करणं घ्यायचे, टकमोटो करणं स्पष्ट वाडा म्हणजे इथून दिसतो, पण टकमोटो करणं स्पष्ट वाडा दिसतो. तो वाडा आहे आणि त्याच्या पुढे समाधी आहे जिजाऊंची. नऊ एकराचा वाडा आहे. त्याची आऊसाहेबांना नेहमी देणे शक्य नाही. नऊ एकराचा वाडा आईसाठी गडाच्या पायथ्याला बांधला आणि त्यांना खाली त्यांच्या सेवेसाठी पुतळ्याने खाली ठेवल्या. आणि सारणांचे सामान वगैरे आपण बघणार आहेत बाल्य किल्ल्यामध्ये. फोटो.